आणि मला तुझ्याशी गप्पा मारत आहे सगळ्यात आधी मी व्हिडिओ बघितलाय सगळ्यांना आपण दाखवणार खूप सुंदर दिसते असतो व्हिडिओ मध्ये थँक्यू थँक्यू सो मच आणि मला असं वाटतं मराठमोळ्या पोशाखात तुझ्या सावंतला बघणं इज अ ट्रीट तुला किती आवडतं मराठमोळ नटायला अर्धात खूप आवडत सगळ्यात आधी खूप खूप धन्यवाद तुम्ही सगळे इकडे आला आज खूप महत्वाचं सोहळा आहे मला सगळ्यांसाठी आणि ज्ञानेश्वरी सरप्राईज की तू आहे सगळे मला खूप छान वाटलं मला अनेक मी वर्ष तुला भेटायचं होतं पण आम्हाला आणि एका अशा गाण्यासाठी आपण भेटलो मग आम्ही बोलत होतो हेच बोलत होतो की फक्त गाणं नाहीये कॉन्सेप्ट काही काही इतके हिट असतात तसा हा हिट कॉन्सेप्ट आहे मगाशी मी सगळ्यांना विचारत होते की तुमच्या घरी तुमची आई मावशी काकू शेवटच नाचल्याचं तुम्हाला आठवत आहे का बाय चान्स तर बऱ्याच लोकांकडे उत्तर नव्हतं मला स्वतः आठवत नाही की माझी आई शेवटची मनमोकळी कधी नाचली असेल या गाण्यात सगळ्या बायकांना तू सांगतेस की तुम्ही सगळं विसरा आणि तुम्ही नाचा या कॉन्सेप्ट बद्दल तू काय सांगशील अत्यंत सुंदर कॉन्सेप्ट आहे आणि तू खूप करेक्ट प्रश्न मला मला नाही आठवत नाही माझी आई किंवा माझी आजी मावशी इवन आमच्या घरी ज्या कामाला येतात ताई त्या पण कधी नाजल्यात मला आठवत नाही पण मी तुला एक गप्पात सांगते जेव्हा झाला ना तो टीजर आमच्या सर्वांनी पाहिला आई आमच्या सर्वांनी पाहिलं आणि माझं नुकतंच लग्न झालं असल्यामुळे <laughs> अशी एक आयडिया आली त्यांचं म्हणत होता पूजा या वर्षीची आपण मंगळागार अशी केली त्यांचा प्लॅन आता रेडी आहे कधी नाच मला माहित नाही बट लवकरच काहीतरी त्या प्लॅन करतील आणि सगळ्या नाचताना मला दिसतील आमच्या कमाल पण मला असं वाटतं की पूजा आणि डान्स सुद्धा एक वेगळं कनेक्शन आहे तुझं नाचाचं सुद्धा कनेक्शन आहे आणि या गाण्यामध्ये अर्थातच स्टोरी टेलिंग आहे पण मनोमो नाचण्यासाठी फुल टू स्कोप आहे एवढी सुंदर लुकस्टेप तुम्ही तु आम्हाला दिलेली आहेत जी आम्ही सगळे करू शकलो गाण्यामध्ये सुंदर बीट्स आहेत काही फोक स्टेप्स ज्या आपण अदरवाईज मंगळागुरू म्हणालीस किंवा आपण नॉर्मली करतो त्या सुद्धा त्याचा पण अंतर्भाव आहे तर नाचून किती भारी वाटतं आणि इन जनरल नाच म्हटल्यानंतर एक ऍडिशनल फ्रेम येतं प्रोजेक्टसाठी प्रचंड माझं नृत्यावर इतकं प्रेम आहे मी तुला काय सांगू मला अनेक जण विचारतात की तुझी हॉबी आहे का डान्स करणं मी नेहमी म्हणते की माझी हॉबी नाही आहे माझी ती कला आहे आणि ती मला देवाने दिली आहे सो so, नृत्य म्हटलं की मला खूप छान वाटतं आणि अनेकदा आपल्याकडे फार निगेटिव्ह पद्धतीने पण बऱ्याचदा बोललं जातं की यु you नो know, अनेक इव्हेंट्स मध्ये आपण परफॉर्म करतो फक्त परफॉर्म करतात मला ते सर्वांना एवढंच म्हणायचंय की हे तितकं सोपं नाही आहे दीड मिनिटाचा किंवा चला दोन मिनिटाचा वेल कोरिओग्राफ परफॉर्मन्स स्टेजवर सर्वांसमोर येऊन परफॉर्म करणं ही खूप मोठी गोष्ट आहे खूप मोठं चॅलेंज आहे आणि त्याचा रिस्पेक्ट करावा एवढंच माझं म्हणणं आहे आणि आयुर आशिषचा पण द्या पण या, या, या गाण्यात मी खूप नाचले आणि ऑफकोर्स याचं उत्तर माझ्या उजव्याकडे जो इथे आशिष पाटील त्याला इतका डान्स करायला आवडतो आणि खरी गोष्ट त्याला परफॉर्म करताना बघून आपल्याला इतकं छान वाटतं ना इट्स अ ट्रीट इट्स अ ट्रीट परवणी आहे आशिषचं नृत्य आपल्या डोळ्यासमोर बघून त्याने हे गाणं कोरिओग्राफ केलं होतं सो so, जेव्हा मला आशिषचा फोन आला ऍक्च्युली मी हो म्हटलं ते ऐकलं आणि हो म्हणाले होते पण येस स्टेप्स खूपच भारी आहेत आणि खूप सिंपल आहेत जस्ट सगळ्यांना जमतील अशा स्टेप्स आहेत इज लवली मला माहिती आहे आपल्याला सगळ्यांना गाणं बघण्याची खूप उत्सुकता आहे पण एक शेवटचा प्रश्न पूजा तुला विचारणार आहे जसं ह्या गाण्यामध्ये तू सगळ्यांना कुणीतरी या सगळ्या गोष्टी तुम्ही जर रोज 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 करता जरा बाजूला ठेवा आणि तुम्ही मनसोक्त नाचा इट्स ओके तसं तुझ्या आयुष्यात तुला ज्या डान्सची आवड आहे असं तुला होत मस्त ना सांगितलं की यार तू जा आणि नाच यार तुला फार छान वाटेल ती व्यक्ती म्हणजे माझी आहे कारण मी कुठल्याही प्रकारचं नृत्याचं प्रशिक्षण घेतलं नाही कथक नाही भरतनाट्यम कुठलंच नाही मला शाळेत जेव्हा ॲन्युअल फंक्शन असायचं तेव्हा मला सांगायचं की तू पार्टिसिपेट कर तेव्हा मला कळलं की अच्छा मला जर गरम नृत्य जमतं आणि मग त्यानंतर आवड क्रिएट होत गेली आणि हळूहळू मला जाणवायला लागलं की नाही काहीतरी एक्स्ट्रा आहे फक्त ते, ते जोपासूया आपण पण माझी आई नेहमी होती मला आठवतं शाळेतलं असेल किंवा कॉलेजमधला कुठलाही इव्हेंट असेल आई नेहमी माझ्यासोबत असायची आणि आय थिंक आशिषलाही माहिती आहे बिकॉज आशिष आणि मी अनेक वर्षांपासून मित्र आलो आम्ही दोन्ही मित्र आहोत आम्ही कॉलेजपासून एकत्र आहोत मी पहिल्यांदा आशिषला एका इंटर कॉलरशिप कॉम्पिटिशन मध्ये पाहिलं होतं एक खूप मोठं कॉम्पिटिशन होत ते एन महोत्सव असं काहीतरी नाव महाराष्ट्र हा महाराष्ट्र आणि त्यावेळेस एक लावणी सादर झाली होती आणि आमच्या सगळ्यांच्या चेहऱ्याचे असे एक्सप्रेशन घालतच नव्हतं आम्ही कंटिन्युअसली ती लावणी पाहत होतो ज्या पद्धतीने ती परफॉर्म होत होती आणि अचानक असं अनाऊन्स झालं की ती लावणी सादर केली आशिष पाटील यांनी आणि आमचं की माय गॉड हे काय पाहिलं आपण त्यानंतर म्हणजे त्या वर्षीच प्राईज ऑफकोर्स त्याला मिळालं त्याच्या पुढच्या वर्षी त्याने पहिलं प्राईज मिळालं तिसऱ्या वर्षी पहिला प्राईज फर्स्ट आणि सेकंड होता पण आशिष आपला मी तेव्हापासून ओळखते अगदी मनापासून काय म्हणतो आय वॉशिप यु निर्धी या रंगमंचा रुग्रा तुला सांगते तुझ्या कलेची पूजा करते मला तुझ्यात मी अनेक म्हटले आहे तू जेव्हा परफॉर्म करतोस तेव्हा नटराजाचा भास होतो अशाला आणि खरंच आशिषला लाईव्ह परफॉर्म करताना करता बघणं म्हणजे तुम्ही काहीतरी पुण्य केलंय त्याचं तुम्हाला हे भाग घेणार एकदा जोरदार टाळ्या तुमच्या मैत्रीसाठी

टू थाउजंड सिक्स टू ड फाइ मध्ये आम्ही एकत्र पण त्यावेळेस धर्मेश मिनर होता सगळ्याच नाही आणि अजूनही बनवू आम्ही आमच्या दोघांचा वाढदिवस सेम आहे पंचवीस जन्वारी मला वाटतं दिसले नाण्याच्या निमित्ताने तुम्ही पुन्हा एकदा एकत्र येताय